नमस्कार, आत्ताची या क्षणाची सर्वात मोठी बातमी समोर येत आहे. बातमी आहे महाराष्ट्राच्या राजकारणातून. महाराष्ट्रात मोठा राजकीय भूकंप. अशोक चव्हाणांनी काँग्रेस आणि आमदारकी सोडली, राजीनामा पत्र माझ्याकडे, भाजप प्रवेशावर शिक्कामोर्तब. पाहुयात काय आहे सविस्तर बातमी. राज्याचे माजी मुख्यमंत्री आणि महाराष्ट्र काँग्रेसमधील मातब्बर नेत्यापैकी एक म्हणून ओळख असलेले ज्येष्ठ नेते अशोक चव्हाण हे लवकरच मोठ्या राजकीय निर्णय घेण्याची शक्यता आहे. सूत्रांच्या माहितीनुसार अशोक चव्हाण यांनी आपल्या आमदारकीचा राजीनामा विधानसभा अध्यक्षांकडे सोपवला आहे. तसेच त्यांनी विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांची भेट घेऊन ही चर्चा केली आहे. या दोघांमध्ये झालेल्या चर्चेचा तपशील अद्याप उघड झालेला नाही, परंतु या सगळ्या घडामोडी पाहता अशोक चव्हाण भाजपाच्या वाटेवर असल्याच्या चर्चांना पुन्हा एकदा उधाण आलं आहे. या सगळ्याबाबत अशोक चव्हाण यांच्याकडून स्पष्टीकरण आलं आहे. राहुल नार्वेकर यांचा आज वाढदिवस होता, त्यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देण्यासाठी मी नार्वेकरांना भेटलो असंही अशोक चव्हाणांकडून सांगण्यात आलं. मात्र आगामी राज्यसभा निवडणुकीच्या तोंडावर अशोक चव्हाण भाजपामध्ये प्रवेश करू शकतात असा जाणकारांचा तज्ज्ञ आहे. भाजपाकडून त्यांना राज्यसभेची उमेदवारी दिली जाऊ शकते. नांदेडच्या राजकीय वर्तुळातही अशोक चव्हाण मोठा निर्णय घेण्याच्या तयारीत असल्याची चर्चा आहे. अनेक कार्यकर्ते आणि पदाधिकाऱ्यांची भावी खासदार असा उल्लेख करत अशोक चव्हाण यांचे स्टेटसही ठेवण्यात आले आहेत. अशोक चव्हाण यांचा मोबाईल फोन सध्या not reachable आहे, त्यामुळे नांदेड काँग्रेसच्या वर्तुळात राजकीय अस्वस्थता झाली आहे. गेल्या बऱ्याच काळापासून अशोक चव्हाण हे भाजपामध्ये जातील अशी चर्चा होती. राज्यात झालेल्या सत्ताबदलानंतरही अशोक चव्हाण यांच्या मतदारसंघात सरकारने निधी दिला नाही. याशिवाय बऱ्याच काळापासून अशोक चव्हाण भाजपामध्ये जाण्याचा विचार करत होते अशी चर्चा आहे. राज्यात सत्ताबदल झाल्यानंतर बहुमत चाचणीवेळी महाविकास आघाडीचे काही आमदार सभागृहात उपस्थित नव्हते. भाजपला मदत करण्यासाठीच या आमदारांनी बहुमत चाचणीला येणे टाळल्याची चर्चा होती. यामध्ये अशोक चव्हाण यांचा समावेश होता. काँग्रेस पक्षश्रेष्ठींनी त्यांचा अहवाल मागून या प्रकाराची गंभीर दखल घेतली होती. या सगळ्या घडामोडीमध्ये अशोक चव्हाण भाजपामध्ये जातील अशी अटकळ बांधली जात होती. ही शक्यता अखेर खरी ठरताना दिसत आहे. अशोक चव्हाण यांच्यासारखा मातब्बर नेता आणि माजी मुख्यमंत्री भाजपाच्या गोट्यात जाणे काँग्रेस पक्षासाठी मोठा धक्का मानला जात आहे. गेल्याच आठवड्यात काँग्रेसच्या बाबा सिद्दीकी यांनी ajit pawar गटात प्रवेश केला होता, तर मिलिंद देवरा यांनी शिंदे गटात प्रवेश केला होता. त्यानंतर आता अशोक चव्हाण भाजपामध्ये गेल्यास काँग्रेस पक्ष आणखीन खिळखिळ होईल. अशोक चव्हाण भाजपामध्ये येणार का याविषयी उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना विचारण्यात आले असता यावर फडणवीस म्हणाले की भाजपासोबत अनेक मोठ्या पक्षाचे नेते येऊ इच्छितात. काँग्रेसचे अनेक नेते आमच्या संपर्कात आहेत. काँग्रेसच्या वरिष्ठ नेत्यांच्या वागणुकीमुळे या नेत्यांची पक्षात घुसमट होत आहे. या नेत्यांना देशातील मुख्य प्रवाहात काम करायचे आहे, पण काँग्रेसच्या नेतृत्वात भूमिकेमुळे ते शक्य होत नाही. पण अनेक मोठ्या राजकीय पक्षांचे नेते मोदीच्या नेतृत्वाखाली मुख्य प्रवाहात काम करू इच्छितात. आमच्या संपर्कात कोण याचा खुलासा लवकरच होईल, असंही फडणवीस पुढे बोलताना म्हणाले. अशोक चव्हाण यांच्यासोबत मराठवाड्यातील काही आमदार भाजपामध्ये जाऊ शकतात. याशिवाय मुंबईतील काँग्रेसचे नेते नसीम खान आणि चंद्रकांत हंडोरे हे देखील अशोक चव्हाण यांच्यासोबत पक्ष सोडू शकतात. काँग्रेस प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांच्या कारभारावर अशोक चव्हाण नाराज असल्याचं सांगितलं जात आहे. सूत्रांच्या माहितीनुसार अशोक चव्हाण हे काल काँग्रेसच्या कोर कमिटीच्या बैठकीला उपस्थित होते. त्यावेळी त्यांनी देहबोली फारशी चांगली दिसली नव्हती. परवा त्यांनी काँग्रेसच्या जिल्हा स्तरावरील बैठकीला दांडी मारली होती. गेले 2 दिवस अशोक चव्हाण हे दिल्लीत होते. या ठिकाणी भाजप पक्षश्रेष्ठीची चर्चा केल्यानंतर त्यांनी काँग्रेस सोडण्याचा निर्णय घेतल्याची चर्चा होती. भाजपाकडून अशोक चव्हाण यांना राज्यसभेची उमेदवारी दिली जाऊ शकते. आज भाजपाच्या राज्यसभेच्या उमेदवारीची यादी प्रसिद्ध होईल, त्यामध्ये अशोक चव्हाण यांचे नाव असू शकते. अशोक चव्हाण यांच्या भाजपात जाण्याच्या चर्चेनंतर काँग्रेस प्रदेशाध्यक्ष नाना पटोले हे तातडीने दिल्लीला जाणार असल्याची माहिती आहे. काँग्रेस हायकमांडने त्यांना दिल्लीत बोलावून घेतल्याची माहिती आहे. अशोक चव्हाण हे पुढील तासाभरात काँग्रेस पक्षाच्या सदस्यत्वाचा राजीनामा देतील अशीही शक्यता आहे. त्यानंतर अशोक चव्हाण विधिमंडळात येऊन राहुल नार्वेकर यांच्याकडे आमदारकीचा राजीनामा देतील. त्यानंतर अशोक चव्हाण भाजपामध्ये रीतसर प्रवेश करतील अशी चर्चा आहे. दुसरा दुजोरा मिळाला नाही, पण गेल्या अनेक महिन्यापासून चर्चा सातत्याने सुरू आहे. अशोक चव्हाण आणि त्यांच्याबरोबर काँग्रेसचे 7 आमदार भाजपामध्ये प्रवेश करणार अशी चर्चा सातत्याने सुरू होती. पण अशोक चव्हाण यांनी त्यांचे खंडन केले होते. पण आज सकाळपासून मी त्यांना फोन करत आहे, पण त्यांचे आणि त्यांच्या स्वीय सहाय्यकाचे फोन बंद आहेत. पण अशोक चव्हाण आजच भाजपामध्ये प्रवेश करतील अशी चर्चा आहे. त्यांच्यासोबत मराठवाड्यातील काँग्रेसचे 1-2 आमदार असतील अशी शक्यता आहे. अशी शक्यता ज्येष्ठ राजकीय विश्लेषक अभय देशपांडे यांनी व्यक्त केली आहे. भाजपला कोणाचीही गरज नाही, पण ज्याला गरज आहे तो भाजपामध्ये येतो. अशोक चव्हाण भाजपामध्ये येण्याची अनेक कारणे असतील, त्याबाबत आत्ताच बोलता येणार नाही. अशोक चव्हाण यांच्यात येण्याने लातूर आणि नांदेड हिंगोलीत कोणताही फरक पडणार नाही. मी त्यांना हरवून जिंकलो आहे. या ठिकाणी भाजप अगोदरच बळकट आहे, पण त्यांच्या येण्याने ही बळकटी आणखीन वाढेल असं प्रतापराव चिखलीकर पाटील यांनी म्हटलं आहे. या व्हिडिओबद्दल आपले काय मत आहे कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि अद्यापही आपण आपल्या न्यूज चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर लवकर सबस्क्राईब करा व शेजारच्या बेल आयकॉनला क्लिक करा. धन्यवाद.